नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्यामध्ये स्वागत आहे. दिल्ली हाय कोर्ट अंतर्गत आता नवीन पदभरती निघालेली आहे. यामध्ये पदसंख्या असणार आहे 152 आणि तुम्हाला लागतात 60,000पासून ते 70,000पर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत RPF अंतर्गत 5,500 पदांची जी नवीन पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर लिंक देत आहे, तुम्ही ती पण नक्की बघा किंवा चॅनल जाऊन बघू शकता. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की महाराष्ट्रामधून तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझ्या व्हिडिओ बघता. त्या जिल्ह्यामध्ये ज्या नवीन भरती येतील त्याची अपडेट मी तुम्हाला देतच राहील. बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला दिल्ली हाय कोर्ट अंतर्गत जी नवीन पदभरती निघालेली आहे त्याची Notification दिसत आहे. बघा, ऑर्गनायझेशन नेम असणारे हायकोर्ट ऑफ दिल्ली, याचं पोस्ट नाव असणारे ज्युनियर ज्युडिकल असिस्टंट, पदसंख्या असणारे 152, जॉब लोकेशन हे तुमचं नवी दिल्ली असणार आहे आणि पे लेवल हे 6 असणार आहे. ॲप्लिकेशन मोड हा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. बघा, कोणत्या कास्टसाठी किती रिक्त जागा असणार आहे तुम्हाला. सर्वप्रथम जनरल यामध्ये 44 जागा रिक्त असणार आहेत, OBC करता 62, SC करता 12, ST करता 20 आणि EWS कॅटेगरीसाठी 14 जागा रिक्त असणार आहेत. अशा मिळून 152 पदांची पदभरती असणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणे आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करणे आवश्यक असणार, ते कोणत्याही फील्डमध्ये असेल तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला टायपिंग येणे आवश्यक असणार आहे. बघा, एज लिमिट काय असणार आहे तुम्हाला. मिनिमम एज ही तुमची 18 वर्ष आणि मॅक्झिमम 32 वर्ष तुमची एज लिमिट असणे आवश्यक असणार आहे. यामध्ये SC आणि ST करता 5 वर्षाचं, OBC करता 3 वर्षाचं आणि जर तुम्ही PWD असाल तर तुम्हाला 10 ते 15 वर्षाचं ते कन्सेशन भेटणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये पहिल्यांदा तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 120 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि तेही 120 मार्क करता. येथे तुमची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 0.25 याने. त्यानंतर बघा, त्यानंतर तुमची येथे इंग्लिश टायपिंगची टेस्ट होणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेरिट लिस्ट लावली जाणार आहे. बघा, आता तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे. तर सर्वप्रथम जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीसाठी 1500 रुपये, SC, ST आणि PWD कॅटेगरीसाठी 1300 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्यानंतर बघा, प्रति महिना तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे प्रति महिना सॅलरी तुम्हाला ही 60,000पासून ते 70,000पर्यंत पेमेंट भेटणार आहे. बघा, आता ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे. तर हे Notification आलेलं आहे 30 जानेवारी 2026ला. ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट ही 4 फेब्रुवारी 2026पासून झालेली आहे. ॲप्लिकेशन लास्ट डेट ही 23 फेब्रुवारी 2026 असणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Application Link आणि Notification Link भेटून जाईल. जे कोणी पण यासाठी पात्र असणार त्यांना नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा.